खऱ्या अर्थाने हा पिक्चर हिट झाला आहे का? माझं उत्तर आहे नाही. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहे सर्वजण? तर मित्रांनो, सर्वांना आता सध्या ट्रेंडिंगचा विषय चालू आहे की झापुक झुपुक पिक्चर जो की सूरज चव्हाणचा आहे, तर तो पिक्चर हिट होईल का फ्लॉप होईल हा सर्वांच्या मनात खूप मोठा प्रश्न आहे. तर मित्रांनो, तुमची शंका मी थोड्याच वेळामध्ये क्लिअर करणार आहे, त्यासाठी आपला हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला मित्रांनो, व्हिडिओ चालू करू. तर मित्रांनो, सर्वात मोठी गोष्ट की तीस सेकंदाची रील बनवून suraj chavan हा पूर्ण महाराष्ट्राला वेड लावतोय आणि तोच जर suraj chavan एक दोन तासाचा अडीच तासाचा पिक्चर जर काढत असेल तर त्याची प्रतिक्रिया काय असेल? तर पहिल्यांदा आपण प्रमोशनचा विचार करू. तर मित्रांनो, जसा की सूरज चव्हाणनं झापुक झुपुक पिक्चर काढायला सुरुवात केलेली आहे तेव्हापासून आतापर्यंत रोज तो नवीन नवीन ठिकाण जाऊन नवनवीन ठिकाण जाऊन झापुक झुपुकच्या आपल्या पिक्चरचं ट्रेलरचं प्रमोशन करत होता. त्यासोबतच त्यांनी त्या पिक्चरमधील गाण्याची खूप वेळा रीलही बनवलेली आपल्याला त्याच्या आय डीवरती दिसत आहे. तसेच मित्रांनो, त्याने कॉमेडी केलेले सुद्धा आपल्याला काही काही छोटे छोटे सीन हे ट्रेलरमध्ये बघायला भेटलेले आहेत. तर मित्रांनो, लोकांचा रिस्पॉन्स ट्रेलर बघून खूप हा सुंदर असा आलेला आहे आणि लोकांची प्रतिक्रिया पण चांगली आहे. पण आता खरं पिक्चर हिट होईल का नाही? तर मित्रांनो, काही वेळापूर्वी म्हणजे काही तासापूर्वी पिक्चर हा रिलीज झालेला आहे पंचवीस तारखेला. तर मित्रांनो, खऱ्या अर्थाने हा पिक्चर हिट झाला आहे का? माझं उत्तर आहे नाही. माझं उत्तर आहे नाही. मी काय त्याच्याबद्दल वाईट बोलत नाही, पण जे फॅक्ट आहेत, असं नाही की हिट झाला नाही म्हणजे हिट होणारच नाही, तो फ्लॉप होईल असं सुद्धा सांगता येत नाही. कारण की आज पहिला दिवस आहे आणि लोकांची प्रतिक्रिया चांगली आहे, पण जशी म्हणावी अशी लोकांची पिक्चर बघण्याची संख्या ही खूप कमी आहे. बरीचशीच लोकं आहेत की पिक्चर बघायला नकार देत आहेत. कारण की कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, एक मराठी माणूस जर पुढं चालला ना तर त्याला कायम मागे ओढण्याचा प्रयत्न हा मराठी माणूसच करत असतो. तसंच काहीतरी झालेलं आहे. एखादा मरा मराठी माणूस पुढं चाललेला आहे तर त्याचं तो खाली कसा येईल याच्यावरती सगळ्यांचा भर आहे. त्यामुळं पिक्चर बघायला कोणीसुद्धा राजी नाही. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, पिक्चर अजूनसुद्धा हिट नाही, पण जर एका मराठी माणसाने ठरवलेलं ना तर हाच पिक्चर आतापर्यंत मराठी सिनेमामध्ये हायेस्ट करू शकतो. फक्त आपल्या मराठी व्यक्तीने ठरवला पाहिजे. मित्रांनो, मी पिक्चर बघितला, खूप अप्रतिम असा पिक्चर हा झालेला आहे. केदार शिंदे सरांना माझ्यापासून खूप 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 अभिनंदन. पिक्चर खूप असा सुंदर बनवलेला आहे. एकदम त्यांनी मन लावून पिक्चरचं शूटिंग म्हणा, एडिटिंग म्हणा, सूरज चव्हाणकडून त्यांनी सूरज चव्हाणला वाचा येत नाही तर त्यांनी स्क्रिप्ट समजावून सांगून त्याकडून ॲक्टिंग करून घेतली आहे. आणि तुम्हाला असं वाटणार नाही की हा suraj chavan आहे, इतका त्यांनी स्वतःमध्ये बदल केलेला आहे आणि हा बदल खूप महत्त्वाचा होता. आणि शंभर टक्के मित्रांनो, तुम्ही एकदा पिक्चर जाऊन बघा, शंभर टक्के पिक्चर हिट होणार, कारण की पिक्चर पण खूप सुंदर आहे. हा पहिल्या पार्टपासून कॉमेडी पिक्चर आहे आणि शंभर टक्के तुम्हाला हसल्याशिवाय राहणारच नाही, इतका सुंदर पिक्चर हा एडिट केलेला आहे. फक्त तुम्ही जाऊन एकदा पिक्चर बघा आणि पैसे वसूल कार्यक्रम आहे. तुम्हाला वाटत असेल की मी प्र-, पिक्चरचं प्रमोशन करत आहे, असं काय नाही. फक्त मराठी माणूस मराठी माणसाला पुढे नेऊ शकतो, हे तेवढं लक्षात ठेवा आणि पिक्चर हिट करा. तर, अं, मला सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.